नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही GKचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. जगातील सर्वात उंच वर असलेला माउंट एव्हरेस्ट नवीन उंची नेपाळ व चीन यांनी संयुक्तपणे 8 डिसेंबर 2020 रोजी जाहीर केली आहे. ही नवीन उंची काय आहे? तर ही नवीन उंची आहे 8,848.86 किलोमीटर. महाराष्ट्रात प्रशासकीय लवादाची मॅट स्थापन कधी झाली? तर 1991 रोजी झाली मित्रांनो. तर चला नेक्स्ट प्रश्न. कोणत्या वर्षी महाराष्ट्र विधानसभा व विधान परिषदेचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 2011, 2011 मित्रांनो. तर चला नेक्स्ट. राज्यातील मंत्र्याचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 राज्य विधानसभा. पक्षांतर बंदी कायदा करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर याचं उत्तर पश्चिम बंगाल आहे मित्रांनो, पश्चिम बंगाल, ऑप्शन क्रमांक 4. पुढीलपैकी नपुंसकलिंगी शब्द कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 घर. खालीलपैकी कोणता शब्द समुद्र या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 सलील, सलील हे आहे. तर चला नेक्स्ट प्रश्न. पार्टनर या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 व पु काळे. तर चला नेक्स्ट प्रश्न. गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात खालीलपैकी कोणाचा सिंहाचा वाटा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सुरेश भट, सुरेश भट. खालीलपैकी कोणती पूर्वांचलीची पर्वतरांग नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 झस्कर. तर चला नेक्स्ट प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन. आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 21 फेब्रुवारी.
FATE FAT Financial Action Task Force मार्फत पाकिस्तानला राखाडी ग्रे यादीत कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. तर फॅटची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, 1989 रोजी झाली मित्रांनो. तर चला नेक्स्ट प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन. टाटा यांनी कोणत्या ठिकाणी इम्प्रेस मिलची स्थापना केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नागपूर. नागपूर या ठिकाणी केली मित्रांनो. तर चला नेक्स्ट क्वेश्चन. फाल्गुन वैद्य तृतीया शक 1551. संत नामदेव यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नरसी नरसी नामदेव. छत्रपती शिवाजी महाराज यांची जन्मस्थिती कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, बाळूच्या अवस्थांतराची डायरी ह्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, किरण गुरव. खालीलपैकी कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, कोची. 1983च्या क्रिकेट विश्वचषकासाठी भारताचा कर्णधार म्हणून कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, कपिल देव. समर्थ रामदास यांचे मूळ नाव काय होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नारायण. तर चला नेक्स्ट क्वेश्चन. खालीलपैकी कोणते संत ज्ञानेश्वर यांच्यापेक्षा मोठे होते? एकनाथ, संत एकनाथ की संत नामदेव का संत तुकाराम महाराज का संत रामदास महाराज? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, संत नामदेव महाराज.